मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. माढा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी माढा लोकसभा मतदारसंघ आणि सोलापूर जिल्ह्यातील उद्योजक आणि नवोदित उद्योजकांसाठी गुजरात गांधीनगर येथे शिवरत्न शिक्षण संस्था आणि शिवामृत दूध संघ यांच्या सहकार्याने एक विशेष अभ्यास दौरा आयोजित केला आहे. अभ्यास दौऱ्याचा सर्व खर्च आयोजकांकडून केला जाणार आहे. या अभ्यास दौऱ्यात सहभागी होण्यासाठी इच्छुक उद्योजकांना आठ डिसेंबर रोजी शिवरत्न नॉलेज सिटी अकलूज येथे सकाळी दहा वाजता परीक्षेसाठी उपस्थित राहणे आवश्यक आहे. लेखी आणि तोंडी मुलाखतीद्वारे उमेदवारांची निवड करण्यात येईल. निवड झालेल्या उद्योजकांना विविध उद्योगांची पाहणी करण्याची आणि तज्ज्ञांकडून मार्गदर्शन घेण्याची संधी मिळेल. या उपक्रमाचा उद्देश नवीन उद्योजक निर्माण करणे आणि सध्याचे उद्योजक अधिक सक्षम करणे हा आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनांबाबत माहिती देणे, बँकांकडून कर्ज मिळवून देण्यात मदत करणे आणि विविध उद्योग संस्थांशी करार करण्याची संधी उपलब्ध करून देणे हा मुख्य उद्देश आहे. यावेळी खासदार धैर्यशील मोहिते पाटील मान चौफेर न्यूजशी बोलताना म्हणाले, माझ्या माढा लोकसभा आणि माढा लोकसभा मतदारसंघातील तरुणांना उद्योजकतेच्या क्षेत्रात प्रवीण बनवण्यासाठी, त्यांच्यातल्या उद्योजकतेला संधी देण्यासाठी गांधीनगर गुजरात येथे अभ्यास दौरा आयोजित केला आहे. हा दौरा त्यांच्या व्यवसायातील यशाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरेल. आम्ही त्यांना योग्य मार्गदर्शन आणि अनुभव आणि प्रेरणा देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.